हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या Vidya volgsमध्ये. तर बघू शकता, आज सकाळ सकाळी लेकरांची फरमाईश होती बटाटा वडा, सॉरी बटाटा पराठे. पराठे खायची फरमाईश केली. मग लगेच कुकर लावला, लगेच इकडं बघा बटाटे काढायला घेतली. पोरांना म्हटलं ना, सांगितलं ना पटकन बनवू द्याय द्यायच देऊ वाटतं, म्हणजे नाही का मला विचार कराय काय बनवू काय बनवू, मग मला प्रश्न पडतो. मग असं सांगितलं ना मग पटापटा करता येते. मग असं मस्त मस्त बघा बटाटे मीठ टाकून शे कुकरला लावली होती, तर पटापटा असे सालटे निघत होते. आणि इकडं व्हिडिओ बनवत बनवत असं मस्त होतं बरं का. मला व्हिडिओ बनवता बनवायला खूप म्हणजे खूपच आवडतं. मग इकडं असं मस्त मस्त आवाज वाढवला थोडासा नाही का. मग असं मस्त इकडं बटाटे शिलून घेतले, थोडेसे मॅश करून घेतले मॅशरनी. माझं हे मॅशर आहे बरं का. तर ह्यांनी मस्त असं मॅश करून घेतलं. पोरांना बडबड करत करत विचारत होते प्रश्न, त्याचे उत्तर द्यायचे असते. एक काम दोन काम असतात बायकांच्या मागं. तर मस्त असं मॅश करून घेतला बघा बटाटा. आणि असं मॅश केलं ना फुटत वगैरे नाही, पण स्टार्टिंगचे एक दोन माझे फुटतातच, काय माहिती का फुटतात, सगळ्यांचे फुटतात, माझेच नाही फुटत. मग असं सकाळी शॉर्ट बघितला असं, मग सकाळी पोहे खाल्ले आणि लगेच बघा इकडे मिरची, लसण, अद्रक, कोथिंबीरचा ठेचा बनवून घेतला. आणि असं नाही का भाजी बनवून केलं ना लई छान लागतो नाही का. तेल थोडंसंच टाकायचं, कारण की आपण नंतर खूप सारे तेल लावतो, तरी थोडंसं टाकायचं आहे, ह्यात टाकायचं हे ठेचा, लाल मिरची, अद्रक, जिरे, कोथिंबीर असं लसणचा खूप छान टेस्ट येतो ह्यानी. मग असं मस्त थोडंसं परतले की ह्याच्यात बेसिक मसाले टाकायचा, नमक आपले घरचे घरगुती नमक, नमक, हळद, अजून काय टाकायचं बरं, तर चला सांगते. लाल तिखट हे घरचं आहे, होममेड लाल तिखट, मी बनवलेलं लाल तिखट, थोडेसे धने पावडर, धने पावडर पण मी घरीच बनवले. तर चला एवढेच मसाले टाकायचं, थोडंसं परतून घ्यायचं आणि त्याला आपोआप थोडंसं तेल सुटतं, तर जास्त तेल नाही टाकायचं नाही का, तेल तेल होतं, आत पण तेल बाहेर पण तेल, ते नको आपल्याला. मग असं मस्त थोडंसं परतून घ्यायचं, तर थोडंफार तेल त्याला तेल सुटतं, सुटले बघा आता. मग त्याच्यामध्ये इकडं पोरांना दूध ठेवले गरम करा, मग त्यात हे बटाटे मॅश केलेले टाकून घेतले, हे बघा. मग टाकून घेतले ना, असं मस्त परतून घेतलं आणि इकडं मस्त मस्त झालेलं एकच नंबर टेस्ट, वास एकदम खमंग खमंग सुटलेला. मग लगेच बघा पीठ मळायला घेतलं, तोपर्यंत आपले ते हे सारण पण थंड होते, तोपर्यंत इकडे घेतले दोन वाट्या बे मोठ्या वाट्यानी दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि एक वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी घ्यायचं, मस्त टेस्ट येतो. सगळं आपल्याला विकत खायचं, आपल्या घरी शेत आहे पण शेतातलं काय येत नाही, दुसऱ्याला दिले सगळं विकत. मग मी हे पीठ वापरते, मीठ वापरलं, मीठ टाकलं सॉरी. मग मी दुकानात गेले बघा, माझ्याकडे पण खिसा आहे तुमच्यासारखा, मी पण खिशाचे खिसा आहे बरं का. मग ववा आणायला गेले ना, असंच खिशात ठेवायची सवय मला खूप आवडतं लहानपणापासून.
ते पण माझी लहानपणची पण सवय नाही गेली आता. मग असं मस्त ओवा टाकला त्याच्यामध्ये. ओवा टाकला ना पोट वगैरे खराब नाही होत आणि पौष्टिक असे मस्त आपले हे होतात. आणि मी बघा थोडंसं पोटात गडबड असल्यामुळं ओवा आणि थोडंसं मिक्स मिक्स करून असं तंबाखूसारखं नाही बाबाशी <laughs> तर चला असं खाऊया. मग थोडंसं खाल्लं आणि लगेच पीठ घेतलं मळायला मस्त नाही का. थोडंसं पोट माझं नाही का काय माहिती खराब झालेलं. तर चला होतं असं घरामध्ये काम करून गरमीचं होतं नाही का, खाण्यात काय फरक. मग लगेच पोरांना घेतले इकडं मस्त असे बटाटे हे करून. तर चला मला असं काय करता येत नाही पुरणपोळीसारखं, पण असं करते मी नाही का, शिकून घेतले पोरांसाठी सगळं. तर माझ्या तव्याला नाव नका ठेवू नाही का. माझा तवा मी जेव्हापासून संसाराला लागले तवाचा तवा आहे आणि त्याच्यावर एवढं छान होतं माहिती आहे का, काही पण त्याला घासलं ना सगळं चिपकतं ते काळं काळं. तर म्हणून मी त्याला असं वरच्यावरीच घासते आणि मस्त असे लाटून घेतले पराठे. स्टार्टिंगला थोडंसं फुटतं म्हणून थोडंसं पीठ लावून त्याला मस्त असं लाटून घेतलं आणि थोडंसं लाटून घेतलं, थोडंसं पीठ लावलं ना, पीठ लावलं काय नाही ते जातं नंतर. स्टार्टिंगचं एक दोन फुटतातच. तर हे बघा असा मस्त पराठा झालेला आहे आपला लाटून. आणि हे बघा थोडंसं फुटलेलं पण फुटतोच ले, पहिला दुसरा दुसरा पहिला फुटतो, पण एवढा खमंग लागतो ना अशा पद्धतीने केलं ना तुपासोबत लो तूप वगैरे लावून खूपच छान होतं. मग असे मस्त लगेच दुसरा घेतला, म्हटलं पटापटा करून घ्यावं, आहो पण येतात जेवायला. आणि आहोचं माझं थोडंसं कुरबुर कुरबुर होत असते. मग मी त्यांना आज नाश्त्याला पण काही दिलं नव्हतं. मग ते आले की पोरांना विचार म्हणते असं नाही का, कोण कोण करतं पप् पोरांना सांगतं पप्पाला काय पाहिजे विचार, तसंच माझं चालू असतं. मग इकडं मस्त असे मस्त मस्त घेतले पराठे बनवून. आणि मोठ्या मुलीला कसं भूक लागली होती, ती क्लासवरून आली होती. मग पटापटा पटा टा कामं असतात लगेच व्हिडिओ एडिट करायला सकाळचं टायमिंगच नाही भेटत. मग कामं करून हाऊसवाईफ आहे ना मी, पहिलं घर मग नंतर व्हिडिओ. तर चला मस्त असे खरपूस मी पराठे बघा भाजून घेतले, एकच नंबर झालेले. असे खरपूस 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 भाजून घेतले, बघू शकता आहे ना, एकच नंबर. या खायला पराठे. आणि मग असं मस्त मस्त पराठे भाजले गेले. आणि मी तवा बदलू का वाटते का सांगा बरं. तर पण माझा तवा खूप छान आहे बाबा, काही पण बोला पण मी माझा तवा नाही चेंज करणार. तर चला असे मस्त बनवून घेतले दोन, एक मस्त असे दोन्ही पण पटापटा पटा भाजून घेतले. खूप गरम होतं गॅसपाशी थांबल्यावर काय माहिती. असे मस्त असे खरपूस भाजून घेतले बारीक फ्लेमवर. नंतर हे केलं तर बघा पोरांना दम नाही निघत, लगेच आली ती मम्मा बनव ना बनव ना. मग चला फास्ट फास्ट झालं. मग ती बघा अशी मस्त तूप वगैरे लावून तिने एन्जॉय केला मस्त तिचं ती दहीसोबत. हे बघा कशी मन लावून दही तूप लावतीये. आणि गोविंदचं तूप खूप छान लागतं आहे ना. मग फायनली बघा माझे एवढे पराठे झाले. आहोनी दही पण आणलं होतं. मग मस्त असे एन्जॉय केले. तर चला आजसाठी एवढंच, बाय.